चिल्लर नाणी मोजताना खामगाव नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांची चांगलीच दमछाक झाली. मार्च अखेरपर्यंत करवसुली प्रत्येक नगरपालिकेत सुरू आहे. याकरिता खामगाव येथील एका चिप्स विक्रेत्या व्यापाऱ्याने चक्क चौपन्न हजार रुपयांची चिल्लर नाणी कर भरण्याकरिता आल्याने स्थानिक नगरपालिका कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. काही वर्षापूर्वी गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा या नावाचा मराठी चित्रपट चांगलाच गाजला होता. हे सांगण्याचे कारण म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव नगर परिषदेत त्या चित्रपटातील प्रसंग जसाच्या तसा घडला. या चित्रपटात अभिनेता मकरंद अनासपुरे यांनी जे केले ते येथे एका चिप्स व्यावसायिकाने केले. त्यामुळे पालिकेतील कर्मचाऱ्यांची मात्र चांगली तारांबळ उडाली. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या महिन्यात मालमत्ता कर, नळपट्टी कर आदी वसूल केला जातो. त्यासाठी नागरिक सुद्धा कर भरताना दिसत आहेत. असाच मालमत्ता करधारक खामगाव नगरपालिकेत कर भरण्यासाठी पोहोचला तेव्हा कर विभागात एकच गोंधळ उडाला. कारण खामगाव येथील जगदीश बोहरा यांच्याकडे मालमत्ता कर त्र्याण्णव हजार आठशे तेहतीस रुपये बाकी होता. तो कर भरण्यासाठी बोहरा एक, दोन व पाच रुपयांची नाणी अशी चौपन्न रुपयांची चिल्लर नाणी घेऊन नगरपालिकेत पोहोचले. एवढी चिल्लर पाहून कर्मचारी अचंबित झाले आणि हे केव्हा मोजायचे असा प्रश्न त्यांना पडला. आजच्या परिस्थितीत व्यवहारात काही नाणी घेतली जात नाही, तेव्हा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी फक्त वीस हजार रुपयांची नाणी स्वीकारली व बाकी रक्कम टप्प्याटप्प्याने भरण्याचे सुचवले. मात्र या घटनेवरून एका चित्रपटाची आठवण उपस्थितांना झाली. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा या चित्रपटातील एका दृश्याची प्रचिती खामगाव नगरपालिकेत आली. या चित्रपटात मकरंद अनासपुरे निवडणुकीसाठी पंचवीस हजार रुपयांची अनामत रक्कम चिल्लर स्वरूपात भरायला घेऊन येतो आणि हे पैसे मोजता मोजता निवडणूक विभागातील अधिकारी अक्षरशः घामाने चिंब होतात. तोच फंडा एका चिप्स विक्रेता व्यावसायिकाने अंमलात आणला. मालमत्ता कर भरा असा तगादा त्यांच्या मागे लावल्याने त्यांनी चार कॅरेटमधून चौपन्न हजार रुपयांची चिल्लर नगरपालिकेच्या कर विभागात आणली. अखेर तांत्रिक कारणास्तव वीस हजार रुपयांची चिल्लर स्वीकारून उरलेली रक्कम टप्प्याटप्प्याने भरण्याचे सांगण्यात आले.
माझं नाव मनीष जगदीशप्रसाद बोहरा. मी काल दिनांक दहा तीन दोन हजार बावीसला नगर परिषदमध्ये माझं बिल्डिंगचं टॅक्स होतं त्र्याण्णव हजार आठशे तेवीस, ते भरायलासाठी मी चौपन्न हजाराची चिल्लर नेली होती. तर नगर परिषदेने भारतीय चलनात असलेली वीस हजार रुपयाची चिल्लर त्यांनी स्वीकारली, बाकी चिल्लर मला त्यांनी परत केली. आणि बँक पण चिल्लर स्वीकारत नसल्यामुळे आम्ही व्यापारी वर्गाला याचा फार मोठा त्रास आहे.
Vidarbha news bureau, Khamgaon.